नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलाल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 29 सप्टेंबर 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांच्या दरामध्ये मोठी तेजी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर गाड्यांची आवक जे आहे ते कमी झाल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर घटस्थापना त्याचबरोबर उपवासाचे दिवस 2 ते 3 दिवसावरती आलेले असताना या ठिकाणी आज मोठ्या दरामध्ये उच्चांकी दर पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक आज कमी आहे. त्याचबरोबर कोणत्या बटाट्याला काय दर पाहायला मिळते हे आपण जाणून घेणार आहोत. तसेच आपल्या शेती बाजारभाव या नावाने इंस्टाग्राम तसेच फेसबुकवरती फॉलो करू शकता, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कितने का देना रुपये का?
तर चला तर पाहू की आज उच्चांकी दर बटाट्यांसाठी काय पाहायला मिळते, त्याचबरोबर कोणत्या बटाट्यांना काय दर पाहायला मिळणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात गाड्यांची आवक जी आहे ते कमी झालेली पाहायला मिळते. तर सर्वसाधारण आज 15 गाड्यांची आग्रा बटाट्यांसाठी आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी तेजी आज बटाट्यांसाठी झाले पाहायला मिळते. गाड्यांची आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी तेजी आज पाहायला मिळते. तर बटाट्यांची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांसाठी दर जे आहे ते 25 ते 26 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांच्या दरामध्ये मोठी तेजी पाहायला मिळते. तर आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आज थोडेसे तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर सरासरी दरामध्ये आज मोठा 4 ते 5 रुपयाचा बदल या ठिकाणी आज पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांसाठी 27 ते 28 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर भरपूर गाड्यांची जी आवक आपल्याला पाहायला मिळते ते भरपूर गाड्या ज्या आहेत ते खाली झालेल्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर आज आवकसुद्धा कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर अचानक तेजी आज बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यासाठी या दर जे आहे ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर या बटाट्यासाठी पाहायला होते. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे बटाट्यांसाठी भरपूर तेजी आज पाहायला मिळते. तर सर्वसाधारण एक नंबर टॉप क्वालिटीच्या बटाट्यासाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक पाहू शकता. तर सकाळी आपल्याला गाड्यांची आवक जी आहे ते खाली पूर्णपणे झालेली पाहायला मिळते. तर दरामध्ये आज उच्चांकी दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत गेलेला पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.